सर्व समाज बांधवांना जय कक्कया, जय भीम. बंधूंनो, संजय कटके यांच्यावर त्यांच्या गावामध्ये पाण्याची देवळाली या ठिकाणी, तालुका आष्टी, जिल्हा बीड, शेतामध्ये जात असताना शेतामधील पाठक नावाच्या परिवाराने त्यांच्यावर जातीवाचक शिवीगाळ करून आमच्या बांधावरून जायचं नाही या कारणावरून त्यांच्या परिवारातील 5-6 लोकांनी त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. सदर हल्ल्यामध्ये संजय कटके यांचा कानाला 6-7 टाके पडलेले आहेत. सदर घटनेची राष्ट्रीय ढोर समाज संघटनेने मोठ्या प्रमाणात उठाव केला व सर्व महाराष्ट्रामधून राष्ट्रीय ढोर समाज संघटनेच्या सर्व जिल्हाध्यक्ष कार्यकर्त्यांनी सर्वांनी पोलीस स्टेशनवरती दबाव आणला. मग त्याच्यामध्ये गोंदरीचे भरत जोगदंडे असतील, पुण्याचे आमची टीम असेल, नाशिकचे जोगदंड साहेब असतील, जालन्याचे चांदोडे साहेब असतील, मुंबईचे नांदुरेजी असतील, अशा असंख्य कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला फोन करून मोठ्या प्रमाणात तिथे दबाव आणला आणि 6 तारखेला DYSP या ठिकाणी जाऊन संजय कटके तसेच त्यांची मिसेस व त्यांचे भाऊ परशुराम इंगोले, महादेव बोराडे, अनिल बोराडे, बाळासाहेब कटके, लालासाहेब त्रिंबके व शशिकांत नारायणकर अशा या सर्व समाज राष्ट्रीय ढोर समाज संघटनेच्या सर्व समाज बांधवांनी सर्व टीमने जाऊन आष्टी या ठिकाणी DYSP कार्यालयात जाऊन त्यांना परत एकदा निवेदन दिले व आपल्या या सर्व निवेदनाचा व या सर्व राष्ट्रीय ढोर समाज संघटनेच्या दबावाचा फायदा म्हणून 5 तारखेला सकाळी 3 आरोपी अरेस्ट केले व बाकीच्या आरोपींना अरेस्ट करण्यासाठी निवेदन देण्यात आलेलं आहे. यात मग आपले बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अतुलजी बाळशंकर असतील व अनेक अशा सर्व समाज बांधवांनी त्या पाण्याचे देवळाली, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी पोलीस स्टेशनला फोन करून त्यांच्यावर आपापल्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात दबाव आणला आणि या दबावाच्या कारणाने त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार व हाफ मर्डर या ठिकाणी सर्व जवळजवळ 12 गुन्हे त्यांच्यावर घेण्यात आलेले आहेत.
तरी महाराष्ट्रातील तमाम सर्व समाज बांधवांना आपण विनंती करतो की जो समाज, ज्या समाजाच्या अराजकीय संघटन मजबूत असतं तो समाज राजकारणामध्ये सक्रिय होतो. नाहीतर बरेचशी लोक स्वतंत्रपणे काम करतात आणि त्यांच्या पाठीमागं कुणी नसतं, पण स्वतःचा उहापोह मात्र मोठ्या प्रमाणात करतात. आणि जेव्हा समाज बांधवांवरती अन्याय अत्याचार होतो तेव्हा ह्या अखिल अखिल नावाने काम करणाऱ्या बऱ्याचशा संघटना आहेत, त्या मात्र प्रत्यक्ष तिथं येत नाहीत. मग संकेतचं प्रकरण असो, या कड्यामधल्या त्या खंदाऱ्याचं प्रकरण असो, त्याच्यानंतर हे आष्टीमध्ये घडलेलं प्रकरण असो किंवा असे असंख्य प्रकरण आहेत ते राष्ट्रीय ढोर समाज संघटनेने नांदेडचं प्रकरण असो, अशा असंख्य प्रकरणामध्ये राष्ट्रीय ढोर समाज संघटना प्रत्यक्ष उतरून याचे कार्यकर्ते, सर्व कार्यकर्ते फुले शिव फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठे गुरु रविदास आणि क्रांतीवीर कक्कया यांच्या विचाराने सर्व काम करत असतात. कारण राष्ट्रीय ढोर समाज संघटनेचे कार्यकर्ता निर्माण करतानाच आपण लेचेपेचा कार्यकर्ता निर्माण करत नाही. आपण कार्यकर्ता निर्माण करतानाच शिव फुले शाहू आंबेडकर या विचाराचा कार्यकर्ता निर्माण करतो. तरी आज जो बीड जिल्ह्यामध्ये जो अन्याय झालेला आहे या अन्यायाला संघटनेच्या माध्यमातून वाचा फोडण्याचं मोठं काम केलेलं आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांनी कुठेही कुणावर अन्याय अत्याचार जर झाला तर कृपया तो लवकरात लवकर आपले जे टॉपचे लीडर आहेत किंवा आपल्या संघटनेचे जे प्रमुख आहेत यांच्यापर्यंत आपली बातमी पोचवा किंवा त्यांना लवकर कळवा. आणि लवकर कळवल्याचा फायदा असा होतो की संघटना दबाव टाकल्यामुळं त्या आपल्या समाज बांधवांना न्याय मिळतो. तरी सर्वांनी या कार्यामध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला, ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी म्हणजेच या संजय कटके यांना न्याय मिळवून देण्यासाठी काम केलं, त्या सर्वांचं मी आभार मानतो. आणि त्यांना दुसरं पुढील कार्यक्रम आपण तहसीलच्या माध्यमातून त्यांना त्यांना रस्ता मिळण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. कारण नवीन GR आपले मुंबईचे ACP Sherkhane साहेब यांनी मला तो नवीन GR टाकलेला आहे. तर या GRच्या माध्यमातून GRचा आधार घेऊन आपण तहसीलदारांना निवेदन देणार आहोत. तरी सर्व समाज बांधवांना जय कक्कया, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय मूलनिवासी. तसेच या प्रकरणी आमचे युवक आघाडीचे प्रदेश अध्यक्ष किशोर सखाराम मुने यांनीसुद्धा मोलाचे कार्य केलेले आहे. धन्यवाद.